महायुतीकडून तिकीट मिळाल्यास दिग्रस नगर परिषद निवडणुकीसाठी युवा नेता दिनेश खाडे सज्ज. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. दिग्रस शहरातील ओळख असलेले सामाजिक कार्यकर्ते आणि शिंदे गटाचे माजी युवा नेते दिनेश शामराव खाडे हे आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट मध्ये प्रवेश करून दिग्रस शहर युवा अध्यक्षपदी नियुक्त झाले आहे. पक्षाच्या जिल्हाध्यक्ष धानोरकर यांनी ही नियुक्ती केली असून महाराष्ट्र इस्टेट हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष वसंतराव गोविंदखेडकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. या प्रसंगी तालुका युवक अध्यक्ष विठ्ठल भारतकर, पक्षाचे जिल्हा पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनेश खाडे यांनी मागील सात वर्षापासून सातत्याने सामाजिक आणि रुग्णसेवेचे विविध उपक्रम राबविले आहेत. त्यांनी अनेक गरजू रुग्णांना चोवीस तास रुग्णालयात पोहोचविणे, औषधोपचाराची मदत करणे, तसेच कोविड काळात रुग्णांना रुग्णालयात ने आण करणे आणि मृत व्यक्तीचे अंत्यविधी पार पाडणे अशी जबाबदारी स्वतःहून पार पाडली. तसेच रक्तदान शिबिरे, पूरग्रस्तांना मदत मोहीम, शैक्षणिक व सामाजिक उपक्रम अशा अनेक कार्यक्रमामध्ये मध्ये कार्यामध्ये त्यांचा सहभाग राहिला आहे. अल्पवयात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात प्रवेश करून ते आजतागायत चोवीस तास लोकसेवेसाठी तत्पर आणि संघर्षशील कार्यकर्ता म्हणून ओळखले जातात. आपल्या नियुक्तीनंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना दिनेश खाडे म्हणाले, अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली युवकांना विकासमुखी राजकारणाची नवी दिशा मिळाली आहे. दिग्रस शहरातील युवकांना संघटित करून प्रगतीचा नवा अध्याय लिहिण्याचा माझा संकल्प आहे. महायुतीकडून तिकीट मिळाल्यास दिग्रस नगर परिषद निवडणुकीत सक्रिय सहभाग घेण्यासाठी ते सज्ज असल्याचे संकेत त्यांनी दिले. त्यांच्या या सक्रिय कार्यशैलीमुळे दिग्रसच्या राजकीय व सामाजिक वातावरणात नवीन उत्साह निर्माण झाला आहे.